इंगळे सरांना विनंती की त्यांनी काव्यपुष्प सादर करायचं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम एक चारोळी संयोजकांसाठी. अथांग सागरातले मोती, अथांग सागरातले मोती कवी संमेलनात संयोजकांनी गुंफले. अथांग सागरातले मोती कवी संमेलनात संयोजकांनी गुंफले. नमन माझे त्या कार्या जगा मी आज सांगितले. सुरू करतोय रचना. रचनेचं नाव आहे प्रेम कहाणी. कुंतलात तुझ्या माळ चांदण्यांची माळली, कुंतलात तुझ्या माळ चांदण्यांची माळली,
हो.
काळोखात तव रात्र होऊन तू सजली.
प्राध्यापक.
चांद नबीचा तुझा, चांद नबीचा तुझ्या सौंदर्यावर भाळला, चांद नबीचा तुझ्या सौंदर्यावर भाळला, पाहून तीळ गालावरचा गालातच गतो हसला. वेणीत लुकलुकणाऱ्या ताऱ्यांनी काजव्या हिणवले, वेणीत लुकलुकणाऱ्या ताऱ्यांनी काजव्या हिणवले, शिणगार नौखीचा बघण्या काजव्यासही होत बुलवले. ओठी तुझ्या संदेने लावली ग लाली, ओठी तुझ्या संदेने लावली ग लाली, कातर वेळच ती तव झाली गंधाळलेली. साक्ष पावलांची, साक्ष पावलांची देई पाऊल वाट, साक्ष पावलांची देई पाऊल वाट, अजब प्रेमाची अजब कहाणी सांगे धनु तू नीट ऐक, तू नीट ऐक. धन्यवाद सर.